तुझी नोंद सापडली बा एवढं देतो देणं अर्ज करणं त्याच काम आता तुम्ही अर्ज करायला लावतो त्याला आता महिन्या करून सांगता नोंदी दिल्या माहिता ना तुम्ही आता तर आम्ही समाजाला सांगितलंय की चोपन्न लाख मिळाले त्याला चार चार बिल मिळून देत तरी दोन कोटी मराठा आजच आरक्षणात गेला असं आम्ही सांगितलंय ज्या दिवशी शोध घेतलाय त्या दिवशी चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र दिलायलेच नाही तर मग याचा उपयोग काय आम्ही काल तुम्ही याच्या अगोदर शोधले आता मी बोलू का मराठवाड्यात तीस हजार पैकी बारा हजार प्रमाणपत्र दिले अर्धे दिले ना आपण महाराष्ट्राचा आपला मागवण नाही आहे बारा हजार दिले ना अर्धे दिले ना <सथी> सव, सव, तीस हजार नोंदीच्या पैकी बारा हजार दिले ना मराठवाडा चौदा हजार अर्धे दिले ना आपण महाराष्ट्रातला आपला तुम्हाला थोड्या देतो आम्ही असं नाही आहे काहीच दिले नाही असं नाही मी ना दिले ना आपण पात्र सर तुम्ही मारा लागत प्रशासनाचं कौतुक मी करा काय प्रशासन हे तुमच्या पुढे का घरी काय कौतुक ठोकून आपण त्याला ठोकाले आता जिथं आमच्या वाटेल हे चालेल हे कधी झालं काय म्हणते ऐंशी वर्षाचं मात्र कधी काही आरक्षण मिळालंय बघा वाटायला लागलं आम्हाला कसं नाही तर ते बघून द्या हे लोक मध्येच सहाय्या करणार तर कोणी काय करणार याच्या अगोदरचा एक माणूस होता कोणीतरी त्याचा एक असं राहिलं बघ

आता आता एका एका एक एक प्रकरण काढत बसाल तर इथं आपल्याला नाही दोनच काम करायला मोठे नका गो चोपन्न लाखांना दिलेले प्रमाणपत्र द्या तर याचा फायदा आहे आणि आम्ही याच्याबद्दलचा सगळा अभ्यास करतो आता हे तुम्ही काही शब्द सरकारी घेताच्या आम्ही अभ्यासाला बोलतो शिबिर घेऊन मोठी गोष्ट आहे का ते सरकार शासन आपल्या दरी काय तसा हा प्रत्येक गावात घेऊ काय हे काम आम्ही तुम्हाला एक महिन्यापासून सांगत होतो करा आता निघाच्या टायमाला करा लागलं आता कुल तिकडे हालत झाल्या असत्या कितीतरी बस कल्याण झालं असतं आता काय वीस तारीख जवळ आले ना आता काय घेता समजून घ्या मला काय बोलायचं ते समजून घ्या हे मी महिन्यापूर्वी सांगितलं पटापट करा कुणी ध्यान नाही दिलं त्या टायमात आता निघायच्या टायमार ध्यान द्यायला लागले तर आता तुमचा प्रश्न काही आता इतकं लवकर कस निघाले निघाचा आव्हानच दिलं नसतं तर आम्ही काय ध्यान दिलं नसतं निघाच कार लागल्यावरच पाणी टाकते का नाही आता होईल ना ते दोन दिवसात तुम्हाला अरे पण तुमच्यामुळे सुरू आलं दादा तुम्ही जर हे वीस तारीख दिली नसतं तर आम्ही गाडी आलो असतो आम्ही झोपलो असतो मस्त आम्ही तुमच्या शब्दामुळे शब्द सांगतो नाही वीज चार ते सगळं करा आपल्याला त्यांना माहिती देता येईल तुझी भाव जाती नोंद सापडली एवढं देता येईल जेवढं होते तेवढंच सांगू आम्ही हे तुम्हाला ते लागल तर आज इथं रात्रभर तामस आहे तेच काम करतो आम्ही आपण नोंद तुझी नोंद सापडली भाव एवढं देतो त्यानं अर्ज करणं तसं काम आहे आता तुम्ही अर्ज करायला लावता त्याला महिना करू सांगितलं म्हणजे आता ते तेवढं सहन करावं लागन ना तेवढं सहन निघेल तर कसं होईल सहन केला ना सहन केलं आता एवढं शेपूट राहिलं ते सहन करून टाका हे तुम्ही हत्ती काढलं ना याच्या तुम्ही म्हणतो तसंच झालं ना एक शब्द नाही सोडला त्याच्यात पण झालं कधी आता, आता तुमच्यामुळं झालं ना ते आखरी ना तरी तुम्ही सांगा किती लढले किती मोडचे निघाले झालं का काही तारीख मोडत नाही हो। भाऊ तुमच्यामुळं झालं ना ते आखरी आम्ही कोणत्या केलं तुम्ही जरा तुम्ही सांगा तुम्ही हे केलं नसतं झालं असतं काही आपण निघायच्या टायमाला जाय गावात आता पुढे समिती फिरून आली महाराष्ट्र त्याच कमी आहे उठला आता आम्ही तेवीस तारखेला बीडला सांगितलं मुंबईत जाणार म्हणले तुम्हाला येऊ देत नाही सगळं क्लिअर करतो आणतो आता शिकले करा लागते नाही ते आमच्या पाण्याच्या बाटल्या बॉक्स सगळं धान्य पोटर आल्यावर आता सगळं साहित्य आलं आता म्हणजे लगेच करूया आता दोन दिवस होईल बघा तुम्ही सरकार तुम्ही म्हणतात ते सरकार तसे म्हणलं तुमच्यापर्यंत नंतर तरी कसा न्याय मिळणार आम्हाला अंदरून येणार बाहेरून आहे ना अंदर असतो तुम्ही आता बाहेरून द्या पण आम्हाला आम्हाला शपथी देत शपथपत्र प्रमाणपत्र नाही थांबत आहे मंग नाहीत म्हणजे नवीला काय करा मग प्रमाणपत्र हेच मागत हा हे कशासाठी मागत होतो चोपन्न लाख लोकांना तुम्ही प्रमाणपत्र दिलेत म्हणून मागतो तुम्ही त्यांना काहीच दिलं नाही हे कागद काय आम्हाला घरी अर्ज केल्याशिवाय प्रमाणपत्र देता येणार नाही त्याला अर्ज कुणाला जातीच्या ती दाखल्याची गरज होती त्याला कसं देता येईल तुम्ही लोकांना सांगितलंच नाही तुमचं नोंदणी झाली नोंदी झाल्यावर देऊ ना आपण नोंदी नोंदीचं देऊ ना त्याला नोंदीचं आपण लगेच देऊ कधी दोन दिवसात दोन तीन दिवस नोंदी दे दे प्रमाणपत्र देन त्यांना प्रमाणपत्र अर्ज दिल्याशिवाय नाही देता येईल तुम्ही ये त्यांना सांगितलंच नाही ते अर्ज कुठून देईल ते सांगण्याचं काम करतो ना आपण पण आता आम्ही निघत टाइम म्हणजे आम्हाला जाऊन द्यायचं नाही मोबाईल गरिबात कल्याण असाच अर्थ होतो ना गरीबाच कल्याण इथं बसूनच होते ना इथं बसून आहे ना म्हणून तर आम्ही बसून हे सगळं आलं तर आता सरकारी निघायच्या दिशी येत आहे मी म्हणून त्या दिशे येत म्हणजे नाही का नव्हा दहा दिवस उगल्यावर पाणी प्यायचं बार गाड्या वाकाद्यान माया येत इथं बी तिथं आता निघायच्या टायमाला यायला लागले आता म्हणणार तुम्ही साध सांगणार की आता होत नाही दोन दिवसात होत नाही मग आम्ही काय नाही अर्ज केल्याशिवाय माहित नाही ना भाऊ

नाही हे नव्हतं माझ्याकडे आता चौपन्न लाख असं मलाही माहित नव्हतं आता माहित उपयोग काय हा मला उद्या त्याला जर म्हणले आता तुम्ही म्हणता का नाही तर आपण ते सगळे जे पुरावे सापडले त्याच्या घरापर्यंत पोहोचून त्याचं काम करू अर्ज त्याला द्यावा लागेल तू चोपन्न लाख लोकांना उद्या सकाळपर्यंत सांगा की तुमच्या नोंद निघाल्यात म्हणून ते परवा त्याला अर्ज कटेल अर्ज मग एक महिन्यात सांगितलं मी आधी जातीचा दाखला अर्ज न देता देता येईल नवीन प्रथा करणार आहे तुम्ही काही सांगता राव तुम्ही प्रत्येक प्रथा आता प्रथा पहिल्यांदा प्रथा हे काही नका बोलू असं बोलण्यात असं काय जरांगी पाटील तुम्हाला डिक्लेरेशन देऊन तुम्हाला एक प्रिलिमिनरी देता येईल मला प्रमाणपत्राची गरज नाही तरी मी घेणार का हा अर्ज करावा लागेल ना दादा कसे जाणार ते काम सध्या तुम्ही असं नोंदी आज कळवा तुम्ही काय म्हणता भाऊ बघा जाऊ द्या ती त्यांच्या मला जाऊ द्या तुम्ही जे चोपन लाख नोंदी आहेत यांच्या रात्री लोकांना सांगा तुमच्या नोंदी ते उद्या त्याला करतो तुमच्याकडे यंत्रणा गावली आत्ता तलाठी ग्रामसेवक तुमच्या गावातील महाराष्ट्रभर तुम्हाला काहीच करायचं काम नाही रात्री तुम्ही फक्त नेऊन त्या घरी जाऊन सांग ग्रामपंचायत मध्ये दोन दिवस तर लागतो दोन दिवस ठीक आहे दोन दिवसात हे होतच ठीक आहे करा विचार तुम्ही जावा मी आज हे वाचतो

सरकार म्हणालो आम्हाला भांडलं तर आम्हाला काही नाही एक महिना पुरुष सांगितलं स्वतःसाठी भांडता काही वाईट वाटत या शब्दावर खुश का तुम्ही परवा आता हे जुळायला लागले पण या शब्दाचा उपयोग होत नाही अरे मरायच्या टायमाला मासा

तुमचे ते मुंडे साहेबाला सांगितलेले उदय सामान साहेबाला सांगितलेले घुमरे मामा सांगितलेले आणि फोनवर भाऊ तुम्हाला सुद्धा सांगितलेले या चोपन्न लाख नोंदीचे प्रमाणपत्र वितरित करा अर्ज करा लागणार एक महिन्यापूर्वी सांगतो अर्ज नाही अर्ज केल्याशिवाय नाही होणार अर्ज दिले ना आपण अर्धे कुठे दिले चोपन्न लाख तीस अर्ज कुठं ते पण अर्धे झाले मराठवाड्याचे गॅजेट सगळे मराठी कोण देत त्याच्यावर फोटो फोटो काढून तुम्हाला मराठवाड्याचं गॅजेट घेऊन टाका असं पाठव ना येऊन तुमचा नंबर आमच्याकडे फोन नंबर आयफोन आमचेच मोबाईल होऊन मोबाईल